मातृभूमीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, त्यात लाखो वीर देती जीविताच्या आहुती. आहुतींनी सिद्ध केला मंत्र वंदे मातरम, वेदमंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम. नमस्कार. मालेगाव एज्युकेशन सोसायटी संचलित काकाणी विद्यालय, किल्ला मालेगाव येथे 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाची सुरुवात प्रभात फेरीने करण्यात आली. पहाटे 5:30 वाजता थंडी असूनही विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसत होते. यात बालवर्गापासून ते महाविद्यालयापर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. प्रभात फेरीची सुरुवात झुंप काकाणी विद्यालयाच्या घोष पथकाच्या नाद माधुर्याने करण्यात आली. या प्रभात फेरीत नवीन प्राथमिक शाळेच्या चिमुकल्यांनी विविध क्रांतिकारकांच्या वेशभूषा परिधान केल्या. सौ रुक्मिणीबाई झुंबरलाल काकाणी कन्या विद्यालयाच्या RSP girls guide पथकाने तसेच झुंप काकाणी विद्यालयाच्या NCC पथकाने परेड करून प्रभात फेरीची शोभा वाढविली. किल्ल्यापासून संगमेश्वर परिसरात जाऊन पुन्हा किल्ल्यात फेरीचे वाजत गाजत आगमन झाले. यानंतर माननीय संचालक मंडळाच्या हस्ते सरस्वती पूजनाने कार्यक्रमाचा श्री गणेशा करण्यात आला. भारत मातेच्या प्रतिमेचे संस्थेच्या सर्व मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत ध्वजारोहण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री रविभाऊ दशपुते यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजास सलामी देऊन सामुदायिक राष्ट्रगीताने किल्ल्याचा परिसर देशभक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेला. यानंतर घोष पथकाचे सादरीकरण झाले. NCC, RSP, girls guide या पथकांनी ध्वजास तसेच मान्यवरांना सलामी देऊन शिस्तबद्धरित्या परेडचे सादरीकरण केले. क्रीडा शिक्षक श्री सुनील चव्हाण सरांनी सामुदायिक संविधानाचे वाचन विद्यार्थ्यांकडून करून घेतले. श्री गिरीश हिंगे सरांच्या मार्गदर्शनाखाली हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे या गीताचे सर्व विद्यार्थ्यांकडून सामुदायिक गायन करण्यात आले. श्री योगेश शिरोडे सरांनी विद्यार्थ्यांकडून परीक्षेत गैरमार्गाचा अवलंब होणार नाही यासाठी कॉपीमुक्त परीक्षा प्रतिज्ञा वदवून घेतली. यापुढे विविध देशभक्तीपर कार्यक्रमांनी सर्व उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यात कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी स्वसंरक्षणासाठी दांडपट्टा, काठी प्रात्यक्षिक, रिंग कवायत, दीपयोगा तसेच लेझिम प्रात्यक्षिक यावरील नृत्य सादर केले.
झुंप काकाणी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर लेझिम प्रात्यक्षिक सादर केले. नवीन प्राथमिक शाळेच्या लहान विद्यार्थ्यांनी देखील झेंडा प्रात्यक्षिक तसेच घुंगरू काठी प्रात्यक्षिक याशिवाय देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर केले. कन्या विद्यालयाच्या शालेय समितीचे चेअरमन माननीय श्री नितीन भाऊ पोफळे यांनी सर्व उपस्थितांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन विद्यार्थी विकासासाठी अजून शाळेत नव्याने सुरू करावयाच्या योजनांविषयी माहिती दिली. संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री रविभाऊ दशपुते यांनी अध्यक्षीय मनोगतातून विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध प्रात्यक्षिक नृत्याचे कौतुक करून प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमास संस्थेचे सर्व संचालक मंडळ, तीनही विद्यालयांचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, पालकवर्ग आणि सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उत्साहात उपस्थित होते. जय हिंद.
रघुत्तमाची रामायणे घडावी देखे पराक्रमाची. शिर.